मित्रांनो, CNC machine practical training च्या या व्हिडिओमध्ये आपण आज प्रॅक्टिकली मशीनवर बघणार आहोत की CNC मशीनचा एक्स ॲक्सिसचा ऑफसेट कसा घ्यायचा. तर चला आपण प्रॅक्टिकली मशीनवर जाऊन बघूया CNC मशीनवर की आपण कशा प्रकारे मशीनचा एक्स ॲक्सिसचा ऑफसेट घेत असतो.
मित्रांनो, जर तुम्हाला CNC मशीनवर एक्स ॲक्सिसचा ऑफसेट घ्यायचा असेल तर तो कशा प्रकारे घ्यायचा याची आपण माहिती पाहणार आहोत. समजा आपला कटिंग टूल हा आहे, TNMG इन्सर्टवाला, हा आपला कटिंग टूल आहे आणि या टूलचा आपल्याला एक्स ॲक्सिसचा ऑफसेट घ्यायचा आहे आणि हा आपण क्लॅम्प केलेला हा आपला जॉब आहे. तर या जॉबच्या ओडीचा आपल्याला ऑफसेट घ्यायचा आहे, एक्सचा ऑफसेट घ्यायचा आहे. तर या केसमध्ये आपल्याला काय करावं लागेल, सर्वात आधी आपल्याला समजा ज्या टूलचा ऑफसेट घ्यायचा आहे, समजा आता मला टूल नंबर 7चा ऑफसेट घ्यायचा आहे तर मला 7 नंबरचा टूल कॉल करावं लागेल. 7 नंबर टूल आल्यानंतर मग मला हळूहळू त्या टूलला जॉबच्या ओडी जवळ आणावं लागेल. बघा, हे असं जॉबच्या जवळ आणलं मी, आता जॉबच्या ओडी जवळ आणतो मी याला. ओके, मग आता पेपर कॉन्टॅक्ट घेऊन आपण काय करू, याच्यामधला क्लिअरन्स चेक करू आपण पेपरच्या कॉन्टॅक्टने. हे बघा, इथं तुम्हाला दिसेल थोडा क्लिअरन्स दिसत आहे. तर आता पेपर कॉन्टॅक्ट घेऊन आपण यातला क्लिअरन्स चेक करून घेऊ. तर क्लिअरन्स चेक झाल्यानंतर हे बघा, असा पेपर कॉन्टॅक्ट घेऊ आपण आणि थोडं थोडं आपण याला डाऊन करत जाऊ जिथं पेपर फाटून जाईल. म्हणजे आता इथं पेपर टाईट झाला आपला, आता पेपर हालत नाहीये, पेपर फाटल इथं. तर आता इथं आपल्या जॉबचा काय झालंय, आपला एक्सचा हायर पॉईंट निघलेला आहे. मग याची जॉबची डायमीटर किती आहे, समजा याची डायमीटर आहे 12 mm. तर मग काय करायचं, आपण सिम्पली ऑफसेटमध्ये जायचं. हे बघा, ऑफसेट बटन इथं क्लिक करायचं. त्यानंतर असं एक पेज येईल. मग ऑफसेट नावाचं बघा इथं एक बटन आहे ऑफसेट, याला क्लिक करायचं. याच्यानंतर जॉमेट्री बघा, आहे जॉमेट्री, इथं जॉमेट्रीला याला क्लिक करायचं. त्यानंतर मग किती आहे, 7 नंबर आहे, बरोबर आहे, हे 7 नंबर. तर मग असं स्क्रोल डाऊन ॲरोने, हे बघा हा स्क्रोल डाऊनचा ॲरो, या ॲरोने खाली यायचं असं, बरोबर. एक्स मध्येच हा एक्स आहे, बरोबर. याच्यामध्ये या 7 नंबरवर यायचं. 7 नंबरवर आलं, इथे काय करायचं मग एक्स, हे बघा एक्स, आता हा 12 mm डायमीटर आहे, मग 12.0. ओके, हे इथं आलेलं आहे एक्स 12.0 या ठिकाणी असं टाकून काय करायचं नंतर मेजर, हे मेजर बटन, हे बटन दाबायचं. मेजर बटन दाबलं की तुमचा एक्स ॲक्सिस सेट होईल. आणि एकदा हा एक्स ॲक्सिस सेट झाला की परत तुम्हाला परत एक्स ॲक्सिस बदलायची गरज पडणार नाही, कारण आपला एक्स नेहमी कन्फर्म असतो, परत त्याला चेंज करायचं काम पडत नाही.
तर मित्र, या प्रकारे आपण CNC मशीनवर ज्यावेळेस कोणता जॉब टर्निंग करायचा असेल त्यावेळेस तो जॉब लावतो. त्या जॉबचा हा बघा, मी तुम्हाला समजावून सांगतो थिअरीमध्ये. बघा, समजा हा एक जॉब आहे आपला, हा आपण जॉब लावलेला आहे. तर या जॉबला आपण काय करतो, याचा जर आपल्याला ऑफसेट घ्यायचा आहे तर आपण काय करतो, आपला जो कटर आहे तो ग्रॅज्युअली थोडा थोडा आपण काय करतो माहिती आहे का, इथं जवळ आणतो याच्या, असं याला टच करतो. इथं मध्ये पेपर टाकतो आपण, असा मध्ये पेपर टाकतो, पेपर हलवत राहतो आपण, म्हणजे पेपर पूर्ण आपण कॉन्टॅक्ट झाला की बघतो पेपरमुळे. जेव्हा पेपर फाटतो त्यावेळेस आपला हा टूल याला पूर्ण टच झालेला असतो. मग त्यावेळेस आपण काय करत असतं, आपण एक्स मध्ये काय टाकायचं, एक्स 160.0, समजा डायमीटर 160 आहे याचा, समजा हा डायमीटर 160 आहे, 160 आहे, तर आपण आता एक्स 160.0 आणि मेजर काय करायचं, मेजर करायचं, बरोबर. मग काय होईल की हा ऑफसेट सेट होईल. आपण आधी पाहिला होता झेडचा ऑफसेट, आधीच्या व्हिडिओ पाहिला आपण झेडचा ऑफसेट, आपण तेव्हा काय केलं, झेड 0.0 केलं, बरोबर आहे. पण आता या ठिकाणी झेड 0.0 करून चालणार नाही, या ठिकाणी आपल्याला डायमीटर टाकावं लागेल, बरोबर आहे. तर म्हणूनच आपण सेपरेट व्हिडिओ बनवला आहे की एक्स ऍक्सिसचा ऑफसेट कसा घ्यायचा. तर या प्रकारे एकदा जर आपण ऑफसेट सेट केला एका मास्टरपीसवर तर परत आपल्याला CNC मशीनवर एक्सचा ऑफसेट कधीच घ्यायची गरज पडत नाही. सर्व टूलचा ऑफसेट एकदाच घेऊन टाकायचा, कोणताही एक जॉब लावायचा, एखादा मास्टरपीस कोणताही लावायचा आणि त्याच्यावर आपण जर एकदा ऑफसेट घेतले, सर्व टूलचे जेवढे टूल आहेत त्याचे ऑफसेट घेतले एक्स ऍक्सिसचे, फक्त झेडचे नाही म्हणते मी, फक्त एक्सचे, एक्सचा एकदा ऑफसेट घेतला आपण प्रॉपरली तर तो ऑफसेट कायम सेव्ह ठेवायचा. मग कोणताही जॉब येऊ द्या, किती डायमीटरचा जॉब येऊ द्या, परत ऑफसेट घ्यायचा नाही, परत तुम्हाला कधीच ऑफसेट घ्यायची गरज नाही. जर समजा इन केस तुम्ही टूल खोललं, परत टूल लावलं तर त्या केसमध्ये तुम्हाला ऑफसेट सेट करावा लागतो. परंतु जर तुम्ही कधीच टूल काढलं नाही, फक्त इन्सर्ट चेंज करत राहिले तर तुम्हाला कधीच एक्सचा ऑफसेट परत घ्यायचं काम नाही. तुम्ही कितीही जॉब चेंज करा, तुमचं टूल रूमला काम असो, मोल्डला काम असो, कशातही काम करत असाल तुम्ही, पण तुम्ही एकदा जर का ऑफसेट घेतला एक्सचा तर तुम्हाला तो कधीच बदलायचं काम पडत नाही. फक्त एक्सेप्ट काय आहे की तुम्ही टूल काढायला नको, बरोबर आहे. तर आणि सेकंड थिंग काय आहे की जर तुम्ही झेडचा ऑफसेट घेतला तर तुम्हाला हर एक वेळेस झेडचा ऑफसेट चेंज होत असतो. तुम्ही जॉब सारखं होता, झेड मागे पुढे होतोच, त्याच्यामुळे काय एक्स तुम्हाला झेडचा ऑफसेट नेहमी घ्यायचा आहे आणि एक्सचा ऑफसेट तुम्हाला परत कधीच घ्यायचा नाही. एकदा सेट केलं सर्व टूल, परत तुम्हाला ऑफसेट घ्यायची गरज नाही आहे. तर या प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की CNC मशीनवर एक्स ॲक्सिसचा ऑफसेट कसा घ्यायचा. या प्रकारे तुम्ही एकदा ऑफसेट घेऊन परत तुम्हाला कधी ऑफसेट घ्यायचं काम पडणार नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे मित्र जे असतील VMC CNC study करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.